5,000 रुपयाला विकल्या आणि त्याला खरेदीत 30% नफा व दुसऱ्यात 20% तोटा झाला. आता बघा, इथं काय दिलेलं आहे? 20, 30%, 30% काय झालेला आहे? नफा, बरोबर आहे. आणि 30%च आपल्याला काय करायचं आहे इथं? 30% तोटा झाला. 30% नफा आणि 30% तोटा. असं जेव्हा सारखा नफा आणि तोटा होतो, त्यावेळेस नाही काही नाही का सूत्र लक्षात ठेवायचं आपल्याला. शेकडा तोटा म्हणजे नेहमी तोटाच होतो हे लक्षात ठेवायचं. काय होत असतो? तोटा होतो. काय होतो? तोटा. तर त्याचं सूत्र लिहायचं, शेकडा तोटा बरोबर शेकडा तोटा याचा काय करायचं? वर्ग भागीला 100 हे सूत्र आहे. आता शेकडा तोटा आपला नाही का सारखा झालेला आहे, बरोबर आहे. 30% नफा, 30% तोटा, पण आपण नेहमी तोटाच होतो नियम पाहिजे. तर याच्यात काय करायचं आता? शेकडा तोटा बरोबर काय दिलेला आहे? 30 दिलेला आहे. 30चा वर्ग भागीला 100. हे जर असं 30चा वर्ग तुम्हाला 900 कळत नसेल तर 30चा वर्ग म्हणजे 30 गुणिला 30 असं लिहायचं आणि भागीला 100 आणि मग याच्यातले शून्य शून्य कट करायचे आणि 3 गुणिला 3 म्हणजे 9. तर 9% जो असतो तो तोटाच असतो. म्हणजे हे तोटा बरोबर शेकडा तोटा, शेकडा तोटा बरोबर 9%. लक्षात येत आहे? आता दुसरं गणित तसंच बघा, थोडं बारकाईने लक्षात ठेवा की 40% नफा तसंच 40% तोटा. थोडं बारकाईने लक्ष द्या, 40%, 40% दोन. ठीक आहे. मीनाने दोन टेबल प्रत्येकी 500 रुपयाला विकला, त्याला एका खरेदीच्या 40% नफा व दुसऱ्या 40% तोटा झाला, तर व्यवहारात शेकडा नफा अथवा तोटा किती? तर बारकाईने लक्षात ठेवायचं, अशा वेळेस सूत्र याच्यात नेहमी तोटाच होतो. काय होतो? नेहमी तोटा होतो. तर मग सूत्र लिहायचं, शेकडा तोटा बरोबर कंसामध्ये शेकडा तोटा त्याचा वर्ग भागिले 100. शेकडा तोटा आपला किती आहे?
40.
40 आहे. ठीक आहे. म्हणजे शंभरा मागं 40 रुपये तोटा. तर आपण काय करायला लागलो इथं? 40 रुपये याचा वर्ग करायचा 40चा आणि मग भागीला 100. आता आपल्याला 40चा वर्ग 1600 होतो हे जर कळत नसेल तर 40 गुणिला 40 भागीला 100. हे शून्य शून्य कटला, हा शून्य शून्य कटला, चार चौक 16. म्हणजे 16% आपला नेहमी काय होतो? तोटा. तर शेकडा तोटा म्हणजे शंभरा मागं तोटा किती व्हायला लागला? तर 16 होत आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला तोटा आणि नफा समान असेल तर अशा पद्धतीने आपल्याला नाही का नेहमी तोटाच होतो हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे.